हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं दीपालीज कुक स्टुडिओमध्ये. आज आपण शेंगदाणा चिक्की बनवणार आहोत. तर शेंगदाणा चिक्की बनवण्यासाठी बघा, एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्याच वाटीच्या मापाने एक वाटी गूळ घेतलेला आहे. सर्वात आधी आपण हे एक वाटी शेंगदाणे छान असे कढईमध्ये भाजून घेऊया. गॅसवरती बघा कढई ठेवली गरम करण्यासाठी. कढई आपली गरम झाली. आता शेंगदाणे घालूया आणि संपूर्ण एक वाटी शेंगदाणे भाजून घेऊया आणि मस्त अशी आपली शेंगदाणा चिक्की घरच्या घरी तयार करूया. आता हे शेंगदाणे आपण छान असे भाजून घेऊ मैत्रिणींनो. छान हलवत राहायचे बारीक गॅसवरती. मस्त असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे आणि छान अशी आपली शेंगदाणा चिक्की तयार करायची आहे. चला आता आपण शेंगदाणे भाजून घेऊ आणि मग पाहू. हे बघा, आपले शेंगदाणे छान असे बारीक गॅसवरती मस्त भाजून झालेले आहेत. आता शेंगदाणे आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि शेंगदाण्याचे जे साल आहे ते सुद्धा आपण काढून घेऊ आणि शेंगदाणे आपले स्वच्छ करून घेऊ. शेंगदाणे बघा, सालं मी स्वच्छ काढून घेतले आणि शेंगदाणे ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. आता थोडेसे मिक्सरवरती फिरवून घेऊया. खूप बारीक नाही करायचे, थोडेसे जाडसर वाटून घेऊ. इथे बघा शेंगदाणे असे जाड बारीक फिरवून घेतले. तुम्हाला अजून जाड ठेवायचे असेल तरी ठेवू शकता किंवा जास्त बारीक करायचे असेल तरी आपण करून घेऊ शकतो. तर हे आपले शेंगदाणे बारीक करून झालेले आहेत. आता आपण पोळपाट आणि लाटणं त्याला तूप लावून घेऊया. साजूक तूप घातलं बघा एक चमचा पोळपाटावर. आता हे तूप असं पसरवून घ्यायचं चांगलं आणि लाटण्याला पण असं तूप लावून घेऊया आपण. तूप लावून झालं बघा पोळपाटाला. आता लाटण्याला पण तूप लावून घेऊ. लाटण्याला सुद्धा बघा तूप लावून घेतलेलं आहे. आता आपण बाकीची प्रोसेस करू. गॅसवरती बघा याच कढईमध्ये आता आपल्याला जो गूळ आहे तो संपूर्ण घालायचा आणि जरा पाक करून घ्यायचा आपल्याला त्याचा. संपूर्ण एक वाटी गूळ वापरू आणि चांगला पाक बनवून घेऊया. छान अशी त्या पाकाची गोळी तयार झाली पाहिजे असं आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. आता हलवत राहूया बघा मैत्रिणींनो, छान मेल्ट होईपर्यंत आपल्याला असं हलवत राहायचं. छान असं हलवत राहूया. हे बघा आपला जो गूळ आहे तो छान असा मेल्ट व्हायला लागला आहे. तर चांगला हलवून घेऊ आपण.
आता यामध्ये आपण साजूक तूप घालूया. एक अर्धा चमचा साजूक तूप घालायचं आणि परत मिक्स करायचं. छान असं बघा हलवत राहायचं. इथे बघा गुळाचा छान आपला मेल झालेला आहे आणि असा घट्ट व्हायला लागला आहे. सारखं हलवत राहायचं मैत्रिणींनो, नाहीतर खाली कढईला लागू शकतो आपला गूळ. आता आपल्याला एका डिशमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हा गूळ असा सोडायचा. गुळाची ह्या गोळी तयार झाली पाहिजे पाण्यामध्ये. ते बघा गूळ आपण असंच पाण्यामध्ये सोडला, गुळाची अशी छान गोळी तयार होतीये आणि असा आवाज येतोय बघा खडखड, असा वाजला पाहिजे गूळ, तेव्हाच आपल्याला यामध्ये शेंगदाणे घालायचे. आता आपण जे शेंगदाणे वाटून घेतले ना, हे शेंगदाणे संपूर्ण घालायचे आणि पटापट असं मिक्स करून घ्यायचं चांगलं मिश्रण. नाही तर हे सेट होतं, त्यामुळे हे पटापट हलवत राहायचं. हे मिश्रण बघा असं आपलं तयार झालेलं आहे. गॅस बंद करूनच आता असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि लगेच पोळपाटावरती काढून घ्यायचं आहे. तर चला आता आपण हे ना पोळपाटावर काढून घेऊया. जे मिश्रण आहे गुळ आणि शेंगदाण्याचं ते काढून घेतलं. तर आता असं फिरवून घ्यायचं आपल्याला, गरम गरमच बघा असं फिरवायचं पोळपाटावर. हे बघा असं लाटून घेतलेलं आहे. गरम गरमच आता हे आपल्याला कापून घ्यायचं आणि थंड झाल्यावर त्याच्याबरोबर वड्या पडतात. आता हे असं कट करून घेऊ आपण सुरीच्या मदतीने. एकदम मस्त आणि छान अशी आपली गुळाची चिक्की तयार होणार आहे आणि recipe पण एकदम मस्त सिंपल सोपी आहे मैत्रिणींनो. गरम गरम असतानाच असं कापून घ्यायचं बघा, नंतरून मग आपला गूळ आणि शेंगदाणे सेट झाल्यावरती त्याची चिक्की पाडता येत नाही आपल्याला, त्यामुळे हे लगेचच प्रोसेस करायची. आता अशी पण कट करून घेऊ. एकदम मस्त आणि सिंपल सोपी recipe आहे आणि healthy आहे. तुम्ही गुळाच्या ऐवजी साखरेचा सुद्धा वापर करून छान अशी ही चिक्की बनवू शकता गूळ शेंगदाण्याची. तर हे आता आपण असं कट करून घेऊया. इथे बघा ही चिक्की मी छान अशी कट करून घेतलेली आहे. मस्त आता सेट होईल, खूप उशीर लागत नाही, एक 10 ते 15 मिनिटातच आपली चिक्की छान अशी तयार होते मैत्रिणींनो. नक्की तुम्ही पण ही recipe करून पहा मैत्रिणींनो. आता आपण काय करू, चिक्की आपली गुळाची सेट झाल्यावरती आपण पाहूया. तुम्ही बघू शकता किती छान झाली आहे, आहे का नाही मस्त अशी ही गुळ शेंगदाण्याच्या चिक्कीची recipe. चला आता आपण ही सेट झाल्यानंतरून पाहूया कशी झाली आपली चिक्की ते.
चिक्की बघा आपली छान अशी सेट झालेली आहे आणि आता सेट झाल्यावरती बघा ॲटोमॅटिक अशी उकलली जाते, आपल्याला काढायची पण गरज पडत नाही. तुम्ही बघू शकता किती छान झाली आहे आणि एकदम मस्त अशी झालेली आहे, कुरकुरीत अशी आपली चिक्की तयार झाली बघा मैत्रिणींनो. इथे मी तुम्हाला तोडून दाखवते बघा, कडक झालेली नाहीये, एकदम मस्त अशी आपली ही शेंगदाणा चिक्की तयार आहे. तुम्ही पण मैत्रिणींनो ही recipe नक्की करून पहा. माझी recipe तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच माझ्या नवनवीन recipe पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you. मस्त अशी चिक्की बघा.